नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर ऋषांकचा सुद्धा इथं व्लॉग चालू आहे, तर तोही माझ्यासारखा शूटिंग घेतोय. तर आज 7 वाजता संध्याकाळी मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आता गणपतीची पूजा करणार आहे. आणि आज आपण बनवणार आहोत छान असे मोदक. तर आज खिरापतीचे मोदक आपण बनवणार आहोत, कारण चतुर्थी आहे आणि आमची ज्योती चतुर्थी धरते. आणि ऋग्वेद ऋषांनी स्विमिंग कॉस्ट्यूम घालून केलेला आहे कांड. तर बादलीमध्ये डोकं बुडवून बुडवून बघितलंय चष्म्यातून किती पाणी दिसतं, तर त्यामुळं झालेले आहे आता सर्दी. रात्रीचं दवाखान्यातून आणलेत. तर अशा पद्धतीने हे दोघं भरपूर असे कांड करीत असतात घरी असल्यावर शनिवारी रविवारी. आणि आता घालून बसलाय टोपी मस्त ऋषांक. तर चला आता मी गणपतीची पूजा करते. तर चला तुम्हाला दाखवते. आणि आज मोदक बनवणार आहोत, तर छान असे मोदक पण बनवूया. आणि आज बनवणार आहोत छान अशी भज्याची कढी, तर ती मी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला आता गणपतीची पूजा करू, देवाला दिवा लावू आणि जाऊया किचनमध्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. संध्याकाळच्या वेळी छान अशी आपलं धूप दीप झालेली आहे गणपती बाप्पाला. आणि आता जाऊया किचनमध्ये मोदक करायला. तर मस्त असे मोदक आपण आज करूया बाप्पासाठी. तर इथं आपले देव आहेत रोजचे, त्यांना मी तेलाचा दिवा लावून घेतलाय आणि बाप्पाला तुपाचा दिवा लावलाय. तर चला आता, तर इथं आमच्या ऋग्वेदचा चाललेला आहे अभ्यास. आणि ऋषांक थोडा आजारी असल्यामुळं बसलाय मोबाईल बघत, आहे का नाही? ए बाळा, आजारी त्यामुळं मोबाईल बघतो का?
तर आज संकष्ट चतुर्थी आहे आणि आमच्या ज्योतीला पण चतुर्थी असते. तर आज मी आता या नारळाची मस्त असे मोदक करणार आहे तळणीचे. तर नारळाची खिरापत करून घेते ओल्या नारळाची आणि मग करणार आहे तळणीचे मोदक. आणि आज पाहूया आपण भज्याची कढी. तर त्यासाठी आज कोथिंबीर आणि कढीपत्ता ताजा ताजा आणलेला आहे आणि मस्त अशी आज भज्याची कढी करणार आहोत. भात लावलेला आहे कुकरमध्ये. तर चला आज किचनमध्ये तुम्हाला थोडंसं दाखवतो आम्ही. तर अशा पद्धतीने आता ही खिरापत करून घेते आणि मग नंतर मोदक करते. छान अशी इथं ताकाची कढी बनवून घेतलेली आहे आणि आपण आता यामध्ये मस्त असे भजे सोडणार आहोत. तर खूप छान लागते भज्याची कढी. अशा पद्धतीने ही मोदक बनवून घेते मी सगळे. आणि आषाढ, श्रावण आणि त्यानंतर भाद्रपद येतो आणि गणपती बाप्पाचे आगमन होत असते भाद्रपद महिन्यामध्ये. तर सर्वच आपण वाट बघत असतो गणपती बाप्पा कधी येतील. संकष्ट चतुर्थी जेव्हा असते ना तेव्हा कधी कधी असे मोदक करून आणि बाप्पाला नैवेद्य दाखवायला पाहिजे. तर मस्त असे खिरापतीचे मोदक मी आज बनवलेले आहेत आणि एकदम साध्या पद्धतीने बनवलेत, गव्हाच्या पिठाचेच आहेत आणि आपण आता हे तळून घेणार आहोत.
तर इथं ऋग्वेद ऋषांसाठी पुऱ्या तळलेल्या आहेत, कारण त्यांना आहे ना भज्याची कढी आवडत नाही, तर त्यांच्यासाठी खास पुऱ्या तळल्या. तर आज 9:30 वाजता चंद्र आहे आणि बाहेर खूप असा पाऊस सुरू आहे, तर आज आता चंद्रदर्शन पण होणार नाही, त्यामुळे आम्ही आता आमच्या देवघरामध्येच गणपतीची पूजा करतोय. तर छान असा मोदकाचा नैवेद्य आपण गणपती बाप्पाला दाखवूया.
थांब ना, अजून सुरू करायची.
इकडे बघ ना रुशान.
त्यांनी तो का आता?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
न
खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मनत्व प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय तु समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
वा.
ऋग्वेद धर आरतीचं.
रोग आरती घे.
मोदक ठेवायची घाई.
मोदक ठेवायला, मोदक आमच्या गणपती बाप्पाला मोदक खायची गडबड झाली. मोदक ठेवला का बाप्पाला? आ?
दे मला बी.